संत साहित्यातून समाज सुधारणेचा पाया रचला आणि ह्या पायाचा कळस ज्यांनी केला असे तुकोबा महाराज, अस्पृश्यांसाठी ज्यांनी सर्वप्रथम आवाज उठवला असे संत एकनाथ महाराज. प्राथमिक शिक्षकाचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. एक उदाहरण सांगते, मी सुद्धा शिक्षिकाच होते, देशमुख साहेब सुद्धा शिक्षकच होते आणि शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी प्रत्येक व्यक्ती जी आहे ती व्यक्ती शिक्षकच आहे आणि त्या व्यक्तीने शिक्षकच राहायला पाहिजे. काय या ठिकाणी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की ज्या वेळा मी मुख्याध्यापिका म्हणून काम केलं त्या ठिकाणी एक निबंध स्पर्धा आम्ही घेतली, त्याच्यात निबंध होता माझी आई. नवनीतमधले बरेचसे निबंध त्या ठिकाणी आले, परंतु एक निबंध असा होता की त्या निबंधाने लक्ष वेधून घेतलं. त्याचं पहिलंच वाक्य असं होतं, ते वाक्य असं होतं की पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, तरी सुद्धा त्या आईबद्दल लिहिण्यासाठी मला शब्द अपुरे पडतात. अशी ही सुरुवात होती. आणि ही जी सुरुवात आहे, ही सुरुवात त्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचं काम जे आहे ते काम कोणी केलं असेल तर ते काम केलं आहे शिक्षकांनी. त्यामुळे या ठिकाणी हे जे शिक्षक साहित्य संमेलन भरवलेलं आहे त्याचा मूळ उद्देश असा आहे की या साहित्य संमेलनामध्ये बाकीच्या शिक्षकांनी सुद्धा ज्या शिक्षकांकडून प्रेरणा घ्यायची आहे आणि ती प्रेरणा घेऊन आज आपण पाहिलेलं आहे की वाचन जे आहे ते वाचन अतिशय कमी झालेलं आहे आणि साहित्यिक होण्यासाठी वाचन अतिशय आवश्यक आहे. देशमुख साहेबांनी अगोदरच तुकोबा महाराजांनी सांगितलं की शब्द जे आहेत हे शब्द अतिशय महत्त्वाचे आहे, कारण या शब्दांचा सगळा खेळ आहे, त्याच्यामधून आपण आपल्या भावना व्यक्त करतो आणि ह्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दसाठा जो आहे तो शब्दसाठा असणं आवश्यक आहे.